जीवघेण्या ठरलेल्या अहमदनगर मनमाड महामार्गाच्या खड्डे बुजवण्याच्या कामास आमदार आशुतोष काळे यांच्या पाठपुराव्यातून बुधवार दिनांक 28 पासून कोपरगाव येथील येवला नाका परिसरातून प्रारंभ करण्यात आला असून कोपरगाव येवला नाका ते सावळी विहीर पर्यंतच्या महामार्गावरील खड्डे बुजवण्याचे काम तातडीने पूर्ण करू, अशी माहिती जागतिक बँक अभियंता अंकुश पालवे यांनी दिली आहे.
अनेक दिवसांपासून अहमदनगर मनमाड राज्यमार्गावर पडलेल्या खड्ड्यांमुळे अनेक अपघात होऊन हा मार्ग कळीचा मुद्दा बनला होता. अहमदनगर मनमाड राज्यमार्गाची झालेली दुरावस्था व यावर्षी मोठ्या प्रमाणात झालेला पाऊस, त्यामुळे रस्त्याची वाताहत होऊन हा महामार्ग अक्षरशः मृत्यूचा सापळा झाला होता. या राज्यमार्गाची खड्ड्यांमुळे झालेली वास्तव परिस्थिती आमदार आशुतोष काळे यांनी सार्वजनिक बांधकाम मंत्री नामदार अशोक चव्हाण यांची मागील महिन्यात भेट घेऊन त्यांच्यापुढे मांडली होती. या महामार्गाची वेळेत दुरुस्ती झाली नाही तर अपघाताची संख्या वाढून अनेकांना आपला जीव गमवावा लागू शकतो. त्यासाठी या राज्यमार्गाची लवकरात लवकर दुरुस्ती करावी अशी आग्रही मागणी केली होती. सदर मागणीची दखल घेऊन अहमदनगर मनमाड या राज्यमार्गाच्या दुरुस्तीसाठी नामदार अशोक चव्हाण यांनी 40 कोटी रुपये निधी मंजूर केला होता. त्या निधीच्या माध्यमातून या मार्गावरील खड्डे बुजवण्यास प्रारंभ करण्यात आला आहे. खड्डे बुजवण्याच्या कामास सुरुवात करण्यात आल्यामुळे या महामार्गावरून नियमितपणे ये जा करणाऱ्या वाहनधारकांनी आमदार आशुतोष काळे यांचे आभार मानले आहे.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.